हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं Rajsheela Vlogमध्ये. आपण आज ना घरच्या घरी Paneer Masala बनवणार आहोत. हॉटेलसारखा Paneer Masala बनवणार आहोत बनवणार आहोत. तर त्यासाठी बघा मी हे पनीर घेतले तीनशे ग्राम, पाण्यात भिजत ठेवलं आहे, थंड होतं ते फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं. हे आता कट करून घेते मी, ते चांगले क्यूब करून घेते आता असे असे छोटे छोटे साईजचे असे क्यूब्स करून घेते. आणि इतकं पनीर ना ठेवून देते, नंतर तुम्हाला सांगते याचं काय करायचं ते. प्रोटीन रिच रेसिपी आहे, जे लोक नॉनव्हेज खात नाही त्यांच्यासाठी चांगली रेसिपी आहे. कट करून घेतले आता असं पनीर सर्व. आता हे एका प्लेटमध्ये काढून घेते. हळद, थोडंसं लाल तिखट आणि मीठ थोडंसं, अर्धा अर्धा चमचा घेतले सर्व. आणि आता हे सगळं मिक्स करून घेते, सगळं असं याला चोळून घेते. असं घेतलं हळद, मीठ, मसाला चोळून. आता आता आपण हे ना पॅनमध्ये टाकून शाले फ्राय करून घेऊ थोडंसं. आणि याच्यामध्ये हे क्यूब्स सोडायचे असे पनीरचे, असे फ्राय करून घ्यायचे. नसेल तरी चालेल, तशी पण भाजी बनवता येते. याच्या आधी तुम्हाला पनीरची भुर्जी पण घरच्या घरी कशी बनवायची ती दाखवलेली आहे, ती पण डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते, ती पण तुम्ही बघा. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. झाले पनीर फ्राय करून, आता काढून घेते. दोन टोमॅटो मोठे चिरून घेतले, दोन कांदे चिरून घेतले, कोथिंबीर घेतली मूठभर, लसणाच्या लसणाच्या पाकळ्या घेतल्या दहा बारा, अद्रक घेतला एक इंच, तीन हिरव्या मिरच्या घेतल्या आणि वाटण्यासाठी अजून बघा सहा सात काजू घेतलेत, मगजबी घेतली एक चमचा आणि एक बडी वेलची घेतली, हे जावित्री घेतली, तीन लवंगा घेतल्या, एक बडी वेलची, तेजपान एक घेतले आणि दालचिनी घेतली बघा एवढं, अर्धा इंच दालचिनी घेतली. तर आता या पॅनमध्ये थोडंसं तेल टाकून घेते. पनीर भाजलं आहे ना त्याच पॅनमध्ये. आणि याच्यामध्ये कांदा नरम करून घ्यायचा, जास्त भाजायचा नाही कांदा. कांदा, टोमॅटो, हिरव्या मिरच्या, अद्रक, लसूण थोडं परतून घेते, नरम असं हे करून घेते. त्याच्यामध्ये ना तेजपान हे सर्व टाकून घेते, खडे मसाले आणि हे ते बघा ते पण याच्यामध्ये भाजून घेते थोडं. एकदम सिंपल पद्धतीने करायचंय, काही त्याला हे नाही. झालंय बघा कांदा, टोमॅटो, अद्रक, लसूण, हिरवी मिरची हे सगळं नरम झालंय. आता हे थंड करून घेते. तर सुक्या मसाल्यामध्ये बघा मी काय घेतलं, काश्मीरी लाल मिरची घेतली एक चमचा, मीठ घेतलं एक चमचा, किचन किंग मसाला घेतला आणि हा घरगुती पिवळा मसाला घेतला एक चमचा आणि कोथिंबीर घेतली एवढी. आता हे थंड झाल्यावर याचं वाटण तयार करून घेते. झालं बघा मिश्रण थंड, हे वाटलेलं कांदा, टोमॅटो, अद्रक, लसूण ते थंड झाले. आता हे मिक्सरचं पॉट घेतलं मोठं, आता त्याच्यामध्ये टाकून हे चांगलं फाईन पेस्ट करून घेते. घेतलं बघा, वाटून घेते. आता हे झालं बघा वाटण रेडी. वाटून घेते. कढई ठेवली गॅसवरती, याच्यात दोन चमचे तेल टाकून घेते. आता तेल तापलं की याच्यामध्ये मोहरी टाकते अर्धा चमचा, जिरे टाकते अर्धा चमचा. जिरे मोहरी तडतडली की त्याच्यामध्ये हळद टाकते पाव चमचा, धने पावडर टाकते पाव चमचा. वाटलेलं वाटण त्याच्यामध्ये टाकून घेते, हलवून घेते चांगले दोन मिनटं. मस्त सुगंध दरवळतोय घरामध्ये मसाल्याचा. आता याच्यात सुके मसाले ॲड करते. काश्मीरी लाल मिरची एक चमचा, किचन किंग मसाला एक चमचा, घरगुती पिवळा मसाला एक चमचा, हलवून घेते चांगलं. थोडंसं पाणी टाकते, मी हलवून घेते चांगले. तर झाकण ठेवून पाच मिनटं मसाले सर्व शिजू देते. झालेत बघा पाच मिनटं, मसाला परतला गेलाय चांगला. चवीनुसार मीठ टाकते, थोडंसं पाणी ॲड करते अर्धा ग्लास. आणि आता हे पनीर टाकून देते याच्यामध्ये, हलवून घेते चांगलं. पनीर टाकल्यानंतर आता हे पाच मिनटं शिजू देते. आणि मी सांगितलं होतं ना हे पनीरचं नंतर काय करते, तर आता हे पनीर आहे ना थोडं कट करून घेते मिक्सरच्या पॉटमध्ये. हे असं कट करून घेतलंय. आता याच्यामध्ये थोडं ना दोन तीन चमचे नाही का दूध टाकते. आणि आता हे मिक्सरमध्ये मी चांगलं क्रीमी टेक्स्चरचं मी चांगलं बारीक करून घेते. झालंय बघ एकदम असं क्रीमसारखं एकदम असं हे बघ. आता याच्यामध्ये टाकून घेते. तर पनीर वाटून आणि दूध टाकून केलेलं क्रीम टाकली, तर आता परत एकदा पाच मिनटं ते चांगलं शिजू देते. मस्त टेक्स्चर आलं आता. आता शेवटी याच्यामध्ये ना कसुरी मेथी टाकते बघा. तर झाकण ठेवून पाच मिनटं परत एकदा उकळू देते. रेडी बघा Paneer masala आपला. आता सर्व करून दाखवते. सर्व करून दाखवते.
रेडी आपला Paneer Masala घरच्या घरी बनवला आहे बघा असं. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye, thank you.